प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
पलूस तालुक्यातील भिलवडी पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर भर वस्तीत रोडलगत असणाऱ्या एका बंद घरामध्ये चोरी घडल्याचा प्रकार उघडकीस आला असून भर वस्तीत घडलेल्या प्रकारामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की भिलवडी पोलीस ठाण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या अर्बन बँकेजवळ घनश्याम सुधीर पोद्दार यांचे सदर ठिकाणी सोन्या चांदीचे दुकान व राहते घर आहे. घनश्याम पोद्दार हे आपल्या कुटुंबियांसहित काही दिवसापूर्वी तिरुपती बालाजी येथे देवदर्शनासाठी गेले होते. रविवार दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी पहाटे ते आपल्या घरी परत आले असता त्यांना घराचे कुलूप व कडी कोयंडा तोडला असल्याचे दिसून आले. त्यांनी घरामध्ये जाऊन पाहिलं असता सर्वत्र अस्ताव्यस्त साहित्य पडलं होतं. यावेळी तिजोरीही उघडी असल्याचे दिसून आले. घनश्याम पोद्दार यांच्या घरामध्ये 7 तोळे सोने व 50,000 रुपयांची रोख रक्कम होती. ती अज्ञात चोरट्यांनी लंपास केली आहे. सुमारे 6 ते 6.5 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरी झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सदर घटनेची माहिती भिलवडी पोलीस ठाण्यात देण्यात आली असून भिलवडी पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली, परंतु अद्याप कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आला नाही.
सुधीर पोद्दार, राहणार भिलवडी, घनश्याम सुधीर पोद्दार ज्वेलर्सचा प्रोप्रायटर. आम्ही 24/11/2024 साली 2024ला देवदर्शनासाठी म्हणून बालाजीला गेलो होतो. साधारण 1/12च्या रात्री 3 वाजता आम्ही देवदर्शनाहून आलो. आल्यानंतर आम्हाला घराचे दरवाजे उघडे, कुलपं तोडलेली व दरवाजे उघडे असलेले दिसले. म्हणून आम्ही पोलिसांना बोलवून पोलिसांच्या देखतच आम्ही दरवाजे उघडले. दरवाजे उघडून आत आलो. आत आम्ही बघितलं तर सगळे दरवाजे उघडे केलेले होते घरातले आणि शिवाय सोन्याचे, चांदीच्या मालाला कुठलाही हात लावलेला नव्हता. सोन्याचे साधारण अंदाजे 50 ग्रॅम ते 70 ग्रॅम एवढे सोन्याचे दागिने आणि शिवाय 50,000 रोख रक्कम एवढं चोरीला गेलेलं आहे.